Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या एकोणऐंशीव्या वर्षाचे औचित्य साधत दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीने निफाड पोलीस ठाण्यास भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची प्रतिमा भेट देण्यात आली. ही प्रतिमा पोलीस निरीक्षक गुरव आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल पडोळ यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. या प्रसंगी P S I Gaikwad, P S I Nikam, P S I Baviskar, police constable Jadhav, S C Dhikle, P N Nitin Sable, P C Vinod Jadhav, S C Selekar आदी अधिकारी उपस्थित होते. दर्पणकार पत्रकार संघाचे राज्य कोषाध्यक्ष जगन्नाथ काळे, राज्य सचिव नितीन ढेगळे, तालुका प्रमुख मधुसूदन आव्हाड, उपाध्यक्ष जगदीश साळवे, तालुका संपर्क प्रमुख खरीप अन्सारी, खजिनदार भास्कर काकडे तसेच ज्येष्ठ पत्रकार पुंजा आप्पा तासकर यांनीही कार्यक्रमात सहभाग नोंदवला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन ढेगळे, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.